हाय हॅलो, कशा आहात सगळे? स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. तर आज आपल्याला बनवायचा आहे चिवडा, पातळ पोह्याचा चिवडा. तर माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चुलीवर बनवायचा आहे चिवडा. तर इकडे चूल पेटवलेली आहे आणि चुलीवर पोहे भाजव भाजणं हे सुरू आहे. पोहे चांगले कडक करून घ्यायचे आहे आपल्याला, भाजून घ्यायचे आहे. तर चुलीवर बनवणार आहे मी आज. आणि इथे चिवड्याकरिता लागणारं साहित्य आहे, कांदे कापून घेतलेले आहे, थोडे वाळवत घातलेले आहे, कोथिंबीर कापलेली आहे धुवून ती वाळवत घातलेली आहे, लसण सोलून घेतलेलं आहे, मिरच्या आहे, मिरच्या पण इथे धुवून वाळवत घातलेल्या आहे, सगळं स्वच्छ धुवून वाळवत घातलेलं आहे. आणि इकडे शेंगदाणे पण निवडून घेत आहेत मुलं, मुलांना पण लावलेलं आहे कामाला.
छोड़ दे उसको, छोड़ दे, छोड़ दो.
आणि दलिया पण
अच्छा ही है वो.
तो पण निवडून घेतलेला आहे. हे बघा, पोहे झाले आहे भाजून. आता त्यानंतर शेंगदाणे तळून घेत आहे. हा विदर्भ स्टाईल आमच्याकडे विदर्भामध्ये असा चिवडा बनवला, माझ्या घरी तर असा चिवडा आम्ही बनवतो आणि तुम्ही पण एकदा ब करून बघा, खूप छान लागते चिवडा आमच्या पद्धतीने. आता इथे दलिया घातलेला आहे, दालिया तो पण आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. दालिया तळून झालेला आहे. आता इथे पोह्यावर याच्यासाठी काढत आहे कारण जे तेल आहे ते पोह्याला लागून जाणार. तर इथे दलिया पण झालेला आहे. आता इथे जिरं घातलेलं आहे, तेलामध्ये जिरं घातलेलं आहे. त्यानंतर राई घालायची आहे, राई आणि जिरं, राई आणि जिरं छान तडतडलं की त्यानंतर इथे घालायचं आहे धने. धने पण छान स्वच्छ केलेले आहे, धने घालायचे आहे.
तर इकडे धने पण घातलेले आहे. मला माझ्या आईच्या हातचा छान चिवडा आवडते म्हणून मी तिला बनवायला सांगितलेला आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा असा चिवडा.
मस्त सुगंध येत आहे धन्याचा.
हे बघा, त्यानंतर लसण घातलेला आहे.
लसण टाकायला पाहिजे होतं पहिले.
नाही नाही नाही,
नाही,
लसणाने खूप छान टेस्ट येते चिवड्याला.
तर तर कसं होईल लसण टाकीन तर.
लालसर होईपर्यंत.
आण बाकीचे आयटम आण, बाकीचे आयटम आण ना ग.
आता इथे लसण पण आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं
याच्यातच
कांदे मिरची आण
आहे.
याच्यातच का?
आणतो तू. हो ना, तसंच करतो. घे रे.
त्यानंतर इथे कांदे पण घातलेले आहे,
तेल कमी झालं का?
नाही, मेथी आहे ना.
मिरची पण घातलेला आहे, कढीपत्ता घातलेला आहे आणि कोथिंबीर,
चिवड्यान तेल आणलं, तेल नाही टाकायला.
हम्म, खूप तेलही नाही का?
हे सगळं साहित्य पूर्ण घातलेलं आहे. आता या कांद्याला कांद्याचं पाणी सोकतपर्यंत छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
घे तेल दे हे हे बी दे. याचं याचं काय ना हे काय बांधून आणून घे ना पोहे.
हो, आणतो.
आता मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि त्यानंतर पोहे घातलेले आहे. चवीपुरतं मीठ घाला, हळद, लाल तिखट नाही घातलेला आहे, लाल तिखट नाही घालत आम्ही. त्यानंतर पोहे घालून एकजीव करून घ्या चिवडा. पोहे एकजीव करून घ्या. तर आपला चुलीवरून खाली उतरवलेला आहे.
मुरमुरे बी येतील याच्यात.
हे बघा, चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर नक्की ट्राय करा एकदा माझ्या पद्धतीने चिवडा.
पकडाय.
आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.